नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती डिसेंबर महिन्यात काय परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मंदी, या प्रश्नाचं चला घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचं परिदृश्य बघितलं तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो $10 प्रतिबुशेलच्या आसपास आहे. आणि लक्षात घ्या की ही निच्चांकी पातळी, याच्या खाली आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती सोयाबीनचा भाव जाऊ शकत नाही, गेला तर टिकू शकत नाही. म्हणजे इथं काय की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मग डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मंदी? तर लक्षात घ्या, मंदीचे चान्सेस नाही, भाव गेला तर टिकणार नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनमध्ये फक्त तेजी येणार. ही तेजी भले जास्त येणार नाही तरी देखील सांगतो की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो 31 डिसेंबर पर्यंत आपल्या सर्वांना 100% या ठिकाणी $10.50 प्रति बुशेल्स पर्यंत दिसू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या भावातील ही तेजी देशातील सोयाबीनच्या भावाला मात्र आधार देऊ शकते, हे तितकंसं खरं आहे. कारण काय तर सोयाबीन ही आहे इंटरनॅशनल कमोडिटी. आता देशातील सोयाबीनची भाव पातळी बघा. देशातील सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला 4000 ते 4400च्या दरम्यान, जास्त करून 400 4200 सोयाबीनचा व्यवहार होत आहे. आता भविष्याचा विचार केला तर लक्षात घ्या, डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी, याच्यामुळे देशातील बाजारात एवढ्या खाली काय सोयाबीनचा भाव जाणार नाही, म्हणजे मंदीपेक्षा संधी म्हणजे तेजीचे चान्सेस आहेत. शिवाय मोदी सरकारचा महानिर्णय पण आलाय की मोदी सरकार सोयाबीनच्या खरेदीला मुदतवाढ देते आणि सरसकट सोयाबीन खरेदी करण्याची तयारी आहे. दुसरीकडे व्यापारी स्टॉक करण्यासाठी सोयाबीनची खरेदी वाढवणार, त्याबरोबरच मिलवाल्यांना डिसेंबर महिन्यात प्रचंड सोयाबीन खरेदी करावं लागणार व सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भाव 100% तेजी येणार व याच्यामध्ये ही तेजी कमीत कमी सोयाबीनच्या भावाला 4300 ते 4700च्या दरम्यान पोहोचवणार. अनुकूल परिस्थितीत जर सोयाबीनचा भाव 5000च्या जवळपास गेला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की 15 डिसेंबरनंतर सोयाबीनचा भाव 4500 पार गेला की तिथून प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.